Engineer होऊन किती कमवतोस विचारणाऱ्या पोरींनो, आमच्या पगारावर जाऊ नका. पगाराचा विषय जर आला असेल आणि त्या तुमच्या हिंजवडीतल्या पोरांसोबत कम्पेअर करायचं असेल तर त्यांच्या पगाराला आमच्या घामाचा वास नसणार आहे. व्हॅलेंटाईन डे सुरू झालं की तुम्हाला निब्बा निब्बीचे चाळे सुचू लागतात. रोज डेला तुम्हाला गुलाबाचं गुच्छच हवं असतं का? आम्ही दिलेले झेंडू शेवंती चालत नाही तुम्हाला? त्या फुलांचं महत्व बघायचं असेल तर या दसऱ्याला आमच्या M I D सीत आणि बघा किती महत्व आहे त्याला. टेडी डेला छोटा अस्वल पाहिजे तुम्हाला का? कॉटन भरलेला ॲप्रॉन किंवा डांगरी टोचते का तुम्हाला? चॉकलेट डेला कमीत कमी कॅडबरी सिल्क पाहिजे तुम्हाला, असं कुठे लिहून ठेवलंय का? आम्ही दिलेला गायछाप किंवा मावा चालणार नाही का? हग डेला हगच्या बदल्यात आम्ही आमच्या टपरीवरचा प्लास्टिकचा जग देऊ. किस डेला किसच्या बदल्यात आम्ही लेथ मशीनचा किस देऊ. अशी व्हॅल्युएबल लाईफ जगतो आम्ही M I D C वाले. तुम्हा I T वाल्या पोरींना काय समज? व्हॅलेंटाईन डेला रोज भेटायला बोलवता, नव्या नव्या ठिकाणी नेऊन आम्हाला लुटता, तेव्हा बरं तुमचं प्रेम उफाळून येतं. त्यात आमची हाफ डे लागून पगार कट होतो, त्याचं वेगळंच. अरे घरच्यांनी पैसे मागितले तर नाही म्हणून सांगतो आम्ही, आणि गर्लफ्रेंडनी मागितले तर क्रेडिट कार्डवर लोन घेतो, मित्रांकडे भीक मागतो, पण तुमची मौज पुरवतो. दिवस रात्र मी एक करतो, वाटतं मिळेल I T वाली नवरी. ते सगळं जाऊ द्या, वेळ झाली आता काढा जुबा केसरी.